Maratha Military Landscapes of India या 12 किल्ल्यांची थोडक्यात माहिती. Rajgad किल्ला, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा 18पैकी एक प्रमुख किल्ला. किल्ल्याचे जुने नाव मुरुंबदेव. राजगडवर 26 वर्षे राजधानी होती. हा किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगेत 1376 मीटर, 4565 फूट उंचीवर आहे. सुबक वास्तुरचना असलेला दुर्ग. किल्ल्याचे मुख्य दरवाजे: पुंजार दरवाजा, चोर दरवाजा. प्रमुख बुरुज: संजीवनी, सुवेळा, पद्मावती. पद्मावती तलाव, राजवाडा, मंदिर. Sindhudurg किल्ला, जिल्हा Sindhudurg. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेला, 1664 ते 1667. महाराष्ट्रातील एकमेव जलदुर्ग. किल्ल्याची रचना: कोकणातील सागरी दुर्गशिल्प. सागरी मार्गावरून शत्रूचा प्रतिकार करण्यासाठी बांधलेला. किल्ल्याचे वैशिष्ट्य: छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त एकमेव मंदिर, शिवराजेश्वर मंदिर. प्रवेशद्वार छुप्या पद्धतीने बांधलेले. श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, भगवती मंदिर. किल्ला बांधण्यासाठी 3 लाख होन व 4000 पाठरवट यांचा वापर. आजही उभ्या असलेल्या बुरुजांवरून समुद्रावर लक्ष ठेवता येते. विजयदुर्ग किल्ला, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg. शिलाहार राजवटीच्या काळात सुमारे इसवी सन 1193 ते इसवी सन 1205 दरम्यान बांधलेला. सिद्धोजी गुजर यांनी सावरकरांनी किल्ल्याचे पुनरुज्जीवन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1653 साली विजापूर सुलतानाकडून जिंकला. या किल्ल्याचा उपयोग अरबी समुद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी होत होता. भक्कम व मजबूत तटबंदी. अरबी समुद्राच्या खोऱ्यात स्थित आहे. Khandeeri किल्ला, Raigad जिल्ह्यात. मराठा आरमाराचे महत्त्वाचे ठिकाण. या किल्ल्याला 1971 मध्ये आरएसडीचे केंद्राचे निर्बंधाधीनता आहे. 1679 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. अरबी समुद्रात असलेला किल्ला. इंग्रज व मराठ्यांमध्ये खूप वेळा लढाया झाल्या. 1857 नंतर ब्रिटिशांकडे गेला. किल्ल्यावरून नौकानयनावर लक्ष ठेवले जाई. परिसरात मच्छीमारांची वस्ती. किल्ल्याचा भाग व सागरी किनारा एकमेकांशी जोडलेले. मच्छीमारीसाठी प्रसिद्ध. साल्हेर किल्ला, साल्हेर सालोटा, जिल्हा नाशिक. समुद्रसपाटीपासून 1567 मीटर उंची, 5122 फूट उंचीवर. आदिलशाहीतून मराठ्यांनी ताबा घेतला. अफजलखानाच्या वधानंतर उत्तरेतील सत्तेसाठी झालेली लढाई. 1671-72 साली झालेली मोठी लढाई. या लढाईत 12,000 सैनिकांचा सहभाग. दक्षिण भारतात पराभवामुळे मुघल सत्तेचा उद्धार. या लढाईनंतर पहिल्यांदाच दिल्ली येथे मराठ्यांनी एकसंध लढाई लढली. हनुमान मंदिर, गणेश मंदिर. Suvarnadurg किल्ला, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रात सागरी लढाईसाठी बांधलेला जलदुर्ग. दापोली जवळील हर्णे खाडीतील सागरी दुर्ग. हा जलदुर्ग किनाऱ्यापासून 2 किमी अंतरावर आहे. इंग्रज, डच, पोर्तुगीज, मराठे, पेशवे यांच्या ताब्यात होता. किल्ल्याचे बांधकाम साधारणतः 1660च्या सुमारास झाले. किल्ल्याचा वापर सागरी लढायांसाठी करण्यात आला. Suvarnadurg किल्ला व हर्णे गाव हे एकत्र सागरी दुर्गबांधणीचा उत्कृष्ट नमुना आहेत.
Pratapgad किल्ला, जिल्हा सातारा. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1180 साली बांधला. अफजल खानाच्या भेटीसाठी आले ते याच किल्ल्यावर. भवानी देवीचे मंदिर व तलवार, तलाव, राजवाडा, बुरुज. अफजल खानाच्या भेटीनंतर येथे खूप महत्वाचे युद्ध. भवानी देवीचे मंदिर, विजयी देवी. किल्ल्यावरून कोकण व डोंगर रांगांचा देखावा दिसतो. महत्वाची ठिकाणे: महादरवाजा, तलाव, बालेकिल्ला. जिंजी किल्ला, तामिळनाडू, जिल्हा वेल्लोर. दक्षिण भारतातील मराठा सत्तेचे महत्त्वपूर्ण ठिकाण. तीन टेकड्यांवर वसलेला किल्ला. उंची सुमारे 800 फूट, 240 मीटर. जिंजी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभियानादरम्यान नियंत्रण. 1677 पासून मराठ्यांचे नियंत्रण. राजगडपेक्षा अधिक मोठा. महाराजांचे अन्न व रस्त्यांचे नियोजन. औरंगजेबाने 1697 ते 1698 दरम्यान किल्ला ताब्यात घेतला. महत्वाची ठिकाणे: Rajgad, राणी किल्ला, तिसरा किल्ला, तटबंदी, जलसाठा, विश्रामगृह. सैनिकी ठेव. Raigad किल्ला, Raigad, महाड, जिल्हा Raigad. 1653 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून निवडलेला. शिवराज्याभिषेक येथील ऐतिहासिक घटना. Raigad ही राजधानीची राजधानी. 1682 मध्ये औरंगजेबाने किल्ला ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ. 16 जून 1681 औरंगजेब मृत्यू. किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवे. महत्वाचे स्थळे: बालेकिल्ला, राजवाडा, दरवाजे, होळ. गडावरील जिजामाता समाधी, जगदीश्वर मंदिर. शिवनेरी किल्ला. स्थान: जुन्नर, पुणे जिल्हा, महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. बाळपण याच किल्ल्यावर गेले. किल्ल्याचे वैशिष्ट्य: प्राचीन लेणी. महत्वाचे स्थळे: शिवजन्मस्थळ, शिवाई देवी मंदिर, बालेकिल्ला, तटबंदी. विविध दरवाजे: महादरवाजा, त्रिंबक दरवाजा. अनेक बुरुज: राणी बुरुज, नाणे बुरुज. आजूबाजूला सात टेकड्या. शिवाजी महाराजांच्या जन्माचे स्मारक, शिवजन्म शिलालेख, मोठा जलसाठा, पाणी टाकी, मंदिर, गुहा, महादरवाजा. पन्हाळा किल्ला, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. पश्चिम घाटातील उंची 978 मीटर, 3207 फूट. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे व पेशव्यांचे वास्तव्य. अल्लाउद्दीन खिलजीच्या कालात इसवी सन 1218 व इसवी सन 1229 मध्ये याचा उपयोग. किल्ला 10 किलोमीटर परिसरात पसरलेला आहे. तीन दरवाजे, चौगण, पारशा, दारा दरवाजा. साजूक भक्कम तटबंदी, गजकाठा, अंधारबाव, मारुती मंदिर, राजवाडा, दरवाजे, हत्ती दरवाजा. सिद्धी जोहर विरुद्ध प्रसिद्ध मोहीम. आजूबाजूला सह्याद्रीच्या रांगा. लोणावळा, लोहगड किल्ला. लोणावळा, मावळ जिल्हा, पुणे. समुद्रसपाटीपासून 1033 मीटर, 3389 फूट उंचीवर. 1648 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला. 1665 मध्ये दिलेरखान याने किल्ला जिंकला. पुढे पुन्हा महाराजांनी जिंकून घेतला. किल्ल्यावर बऱ्याच बुरुजांची रचना. लोहगड विसापूर किल्ला जोडलेले. किल्ल्यावरून पवना धरण व डोंगर साखळी स्पष्ट. मुख्य आकर्षण विंचूकाटा आकाराचा बुरुज. निसर्गरम्य परिसर.